सध्या धगधगीच्या जीवनामध्ये जो तो व्यक्ती तणावग्रस्त दिसतो. अशावेळी ब्रह्मकुमारी सेंटर हे फार मोलाचं काम करत असतं. लोकांना तणावमुक्त होण्यासाठी व ज्ञानयोगात येण्यासाठी या सेंटरकडून सातत्याने प्रयत्न असतो. आज विश्रामबाग येथे गणपती मंदिरच्या शेजारी ब्रह्मकुमारी अरुणा दीदी यांनी लोकांना आवाहन केलं की आमचं विश्रामबाग येथे नवीन सेंटरचं उद्घाटन होणार आहे, तरी परिसरातील लोकांनी त्या ज्ञानयोगाचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
संकष्टी निमित्त ब्रह्माकुमारीच्या द्वारे इथे ऋतुरंग हॉलच्या समोर आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करवलं जाणार आहे आणि बारा ज्योतिर्लिंगाच्या द्वारे सत्य शिव परमात्म्याचा सत्य परिचय पण इथं दिला जाणार आहे. तर परमात्मा कोण आहे, आपण कोण आहे, ह्या सत्य ज्ञानाला जाणून आपण परमात्म्याकडून सर्व शक्तींची अनुभूती करू शकतो. यालाच आपण सहज राजयोग म्हणलं जातं. आणि या सहज राजयोगाद्वारे आपण आपलं जीवन तणावमुक्त, व्यसनमुक्त करू शकतो आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या येणाऱ्या अनेक समस्यांवर मात करण्यासाठी आपल्याला या राजयोगाद्वारे सकारात्मक चिंतन वाढवून आपली जीवनाची परिस्थिती कशी आपण पार करायची याचीही विधी शिकवली जाणार आहे. आणि हा राजयोग तसा मोफत शिकवला जातो. यामध्ये आपल्याला सत्य ग कर्मांच्या गुह्यगतीचा आणि सत्य आत्ताच्या समयाची पण माहिती दिली जाणार आहे. आणि ह्या सत्य ज्ञानाला जाणून आपण आपल्या जीवनामध्ये निरंतर सुख शांतीचा कसा सहजपणे अनुभव करू शकतो याची सुद्धा विधी शिकवली जाणार आहे. तर आपल्या सर्व गणेश भक्तांना हे आग्रहाचं निवेदन आहे की आपण ह्या सत्य परमात्मा शिवाचा परिचय प्राप्त करून आपलं जीवन आनंदमय, सुखमय बनावं आणि परमात्माद्वारे मिळणाऱ्या या स्वर्गाच्या प्राप्तीचा आपण वरसा अधिकार प्राप्त करावा, ही शुभेच्छा आणि सदिच्छा. इथे सहज राजयोग जो शिकवला जाणार आहे तो उद्या चार दिवसासाठी सकाळी आठ ते नऊ आणि सायंकाळी पाच ते सहा ठेवला आहे. तरीही आपल्याला ह्या चार दिवसांमध्ये जरी वेळ नाही मिळाला तरी कायमस्वरूपी आपली ही आध्यात्मिक सेवा इथे आपल्या ऋतुरंग हॉलच्या वरती काय आपली राहणार आहे. तरी आपल्याला जसा वेळ मिळेल तसा हे आपल्या राजयोगाचा अभ्यासाचा आपण लाभ घ्यावा अशी नम्र विनंती. ओम शांती.